नेहमीच नव उपक्रम करत असतात, सगळ्यांना त्यातून आनंद मिळावा हा उद्देश असतो. त्यातल्या त्यात आशाची फार इच्छा असते की काहीतरी करावं. आपण शारदा बसवतो, बाकीचे वेगवेगळे कार्यक्रम करतो, भंडारे करतो, त्या निमित्तानं आपण सगळे एकत्र येतो. महिला दिनाच्या निमित्तानं आशाला सुद्धा फार इच्छा होती की आज महिला दिन आहे मॅडम, आपण करूत आपण करू. त्यामुळं तिनं आज एकत्र सगळ्यांना आणण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सगळ्याचा सन्मान करावा. जे कष्ट, महिला म्हणले की कष्ट समीकरणच आहे. मग ते कोणतीही महिला असो, शाळेत जाणारी असो, घरी बसणारी असो, उद्योगी असो किंवा कुठल्याही क्षेत्रातली असो, महिला म्हणलं की तिला कष्ट हे ठरलेलेच असतात. हे 8 मार्च खरं तर एक दिवस महिला दिन केल्यानं होत नाही. एक घरातले पुरुषसुद्धा नेहमी म्हणतात आज 8 मार्च आहे, आज तुम्हाला सुट्टी, मी चहा करून देतो, जेवायला बाहेर नेतो, केक कापणं वगैरे. आता थोडंसं हे सगळं जे मीडिया आहे किंवा मोबाईल आहे यातून आपल्याला थोडीशी ज्ञान होत चाललेलं आहे की बाबा काय आहे हा दिवस नेमका. की 8 मार्च हा जो दिवस आहे, हा दिवस अमेरिकेमध्ये जे महिला कामगार होत्या, महिला कामगारांना एक क्रांती केली, कारण महिलांना सुद्धा पुरुषाबरोबर अधिकार पाहिजेत हा त्याचा उद्देश होता. म्हणून त्या ठिकाणी आम्हाला सुट्टी पाहिजे, रविवारी सुट्टी पाहिजे. पुन्हा अजून दुसरे काही अनेक मागण्या, महिलांना कमी वेतन, पुरुषांना जास्तीचे वेतन, मग बरोबरीचं स्थान मिळण्यासाठी अमेरिकेमध्ये 8 मार्च या रोजी क्रांती झाली. महिला सगळ्या मैदानामध्ये उतरल्या आणि मग त्या दिवशीपासून त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य कराव्या लागल्या त्या ठिकाणी. आणि मग त्या दिवशीपासून जो 8 मार्च हा दिवस आहे तो जागतिक महिला दिन आहे. फक्त महिला दिन म्हणजे आपल्या याच्यापुरतं नाही, जागतिक म्हणजे जगाच्या लेवलला पूर्ण तो दिवस एक महिलांसाठी म्हणून, महिलाच्या सन्मानासाठी म्हणून मानला जातो. आपण पाहतो की महिला ह्या आज कुठेही कुठल्याही क्षेत्रात आहेत. आज तर यानामध्ये सुनीता विल्यम नावाची जी आहे अंतराळयानामध्ये कितीतरी दिवस झाला अडकून आहे, ती अजून ह्या पृथ्वी तलावर आलेली पण नाही. म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या कामगिऱ्या आज महिला करत आहेत. सगळ्या पुरुषांना असं बळ देणं किंवा कुटुंब सांभाळणं, सगळ्यात महत्त्वाचं महिलाचं काम आहे ते म्हणजे कुटुंब. बघा तुम्ही आज सुद्धा महिला जर त्या ज्या घरात व्यवस्थित असतील त्या घराचं कुटुंब सुद्धा एकत्र. आताच आमच्याकडे कुराडेबाईच्या 2 सुना आल्या. मी त्यांना म्हटलं बापरे किती छान तुम्ही सगळं दोघीजणी करता, एकत्र येता. म्हणजे आता हे पाहायला कमी मिळतंय सगळं थोडंसं. ही जी भावना आहे ही भावना कमी पाहायला मिळते. ही भावना निर्माण झाली पाहिजे, एकोप्याची भावना निर्माण झाली पाहिजे. आणि ही भावना एकोप्याची महिलाच करू शकते. तिच्यामध्ये तोड नाही आहे आणि जोड नाही आहे, दोन्ही गोष्टी तिच्यामध्ये आहेत. इतिहासामध्ये पण आहेत बऱ्याचशा गोष्टी अशा. आता मी काही ते प्रमाण तुम्हाला देत बसत नाही, कुरुडे मॅडम तशाच आहेत, सांगते थोडंसं काही.
पण ह्या सगळ्या गोष्टी महिला आहेत म्हणून आपण सगळ्यांनी अशाच मी कौतुक करते या ठिकाणी की आपल्याला सगळ्यांना एकत्र केले, कारण तुम्हाला कामाची वेळ आहे, तुमच्या सगळ्यांना मी या ठिकाणी बोलवले, जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. मग अशाच मी या ठिकाणी कौतुक करते की तिनं येऊन तुम्हाला सगळ्यांना सन्मानित करण्याचा, ज्या कष्टकरी महिला आहेत की आमच्याबरोबरच तुम्ही कष्ट करू शकता, आमच्या घरी येता, आपले कामं करता, दुसऱ्याचे करता, सगळ्यांना मदत करता. ही जी मदतीची भावना आहे, ही मदतीची भावना अशामध्ये कुठेतरी तिला वाटत होतं की नाही, हे कष्टकरी महिला आपल्याला मदत करतात म्हणून यांचा सन्मान करूच मॅडम आपण एक दिवशी तरी यांना कुठेतरी आपण सन्मानित करा. आपल्याच नेहमी सत्कार होतात, आपणच नेहमी हाडतुरे घेतो, ह्यांनाही कुठेतरी आपल्याला मिळालं पाहिजे. ह्या उद्देशानं तिला आज तुम्हाला एकत्र केलेलं आहे. तिचा उद्देश चांगला आहे, आपण समजून घेताल ही मी या ठिकाणी भूमिका मांडते. अशाच पुन्हा एकदा मी कौतुक करते, अभिनंदन करते कॉलिंग तर्फे तिचं, आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
दिवस महिला दिन म्हणून साजरा केला जात आहे. तंत्रज्ञानाच्या आधारे आज झपाट्याने प्रगती आपली झालेली आहे, परंतु समाज अजूनही महिलांना थोडंसं वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो. अजूनही समाजाचा दृष्टिकोन हा बदललेला नाहीये. आज स्त्री सगळ्या क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने चालते, काम करते, फिरते, परंतु अजूनही तिच्यावर होणारे जे काही अत्याचार आहेत किंवा ज्या काही वाईट गोष्टी आज आपण ऐकतो, पाहतो, या आजही संपलेल्या नाही आहेत. बेटी बचाव, आपलं बेटी बचाव,
बेटी पढाओ पढाओ
हा बेटी
पढाओ पढाओ.
हा बेटी पढाओ बेटी बचाव हा जप सगळीकडे आपण पाहतो, परंतु या बेटीला आजही पाहिजे तसं उच्च स्थान या ठिकाणी प्राप्त झालेलं नाहीये. अजूनही समाजाचा दृष्टिकोन हा बदललेला नाहीये. तर यासाठी हा समाज त्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी आज स्त्रीला आदिशक्ती म्हटलं जातं, पण स्त्री ही आजही म्हणजे जवळपास दुसऱ्यावर अवलंबून आहे. आज ती स्वतःचं रक्षण करू शकत नाहीये. आज तिला जवळपास पूर्णतः आपल्या पायावर उभं राहण्याची किंवा एक प्रकारे जवळपास आपलं संरक्षण करण्याची पूर्णतः एक शक्ती तिनं प्राप्त केली पाहिजे. आता यासाठी जवळपास मुलींना शाळेमधून कराटेचं जर शिक्षण दिलं तर नक्कीच मुलगी ही आत्मविश्वासाने या जगामध्ये वावरू शकेल. आणि प्रत्येक स्त्री जर स्वतःचं रक्षण करू शकली तर खरंच तो महिलांचा रोजचाच महिला दिन म्हणून ठरू शकेल असं मला वाटतं. आता जवळपास आज तुम्ही कामगार महिला, कष्टकरी महिला, तर तुमच्याही जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, अनेक संकट असतात. तुम्हाला नाईलाजानं, कारण तुम्ही आवड म्हणून हे काम करत नाही, नाईलाजानं हे काम करावं लागतं. कोणाच्या जीवनामध्ये आपल्या पतीचा सहारा नसतो, कोणाला एक प्रकारे व्यसनाधीन असा पतीचा सहवास लागतो, मुलांची प्रगती करायची असते, मुलांना शिक्षण द्यायचं असते आणि यासाठी तुम्हाला हे कष्ट करायचं काम करावं लागतं. आता हे काम करत असताना अनेक ठिकाणी तुम्हाला एक प्रकारे जवळपास आज तुम्ही म्हणजे तुम्ही गरजवंत म्हणून आणि आम्ही एक आश्रयदाता म्हणून हा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आज जेवढा आम्ही म्हणजे आश्रयदाता असला तरी तुम्हालाही मन आहे, तुम्हालाही भावना आहे, तर याचाही विचार आम्ही लोकांनी केला पाहिजे. कारण तुमचं सुद्धा जीवन हे कष्टकऱ्याचं जरी असलं तरी स्वाभिमानाचं आहे. आणि तुम्ही एक प्रकारे ज्या ठिकाणी म्हणजे आज कामगार वर्गामध्ये आणि आमच्यामध्ये एक मैत्रीचं नातं निर्माण व्हावं असं मला वाटतं. म्हणजे ज्या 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 ठिकाणी काही ठिकाणी एक प्रकारची तुटक वागणूक तुम्हाला मिळू शकते. तुटक वागणूक म्हणजे अपमानास्पद सुद्धा वागणूक वाट्याला येऊ शकते, पण तसं न करता आपण म्हणजे जवळपास तुम्ही गरजू आहात तसे आम्ही सुद्धा गरजू आहोत. कारण तुमच्या जीवावर आम्ही नोकरी करू शकतो, तुमच्या जीवावरच आम्ही कुठे लग्नाला जाऊ शकतो, तुमच्या जीवावर आम्ही सगळं काही करू शकतो. कारण तुमचा जो कामगार वर्ग आहे, तुमचा कामगार वर्ग असल्यामुळे आम्हाला बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास जाता येतं, येता येतं.
हो बाई, आमची पण बाबा केली बाई माझ्याकडचीच केली गं.
एक दिवस जरी तुम्ही आला नाही तर
दोन दोन तीन तीन लेकरं व्हायला काय हरकत नाही.
एकीची भावना निर्माण होईल आणि तो कष्टकरी आनंदाने त्या ठिकाणी काम करेल. आता जवळपास आशाने या ठिकाणी तुमचा सत्कार करण्याचे योजने चांगला उपक्रम आहे, कौतुकास्पद आहे आणि अशा प्रकारे जवळपास तुमच्याही जीवनामध्ये आनंद मिळावा, तुमच्याही जीवनामध्ये एक प्रकारे समाधान मिळावं अशी परमेश्वराजवळ मी प्रार्थना करते आणि महिला दिनाच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि इतर महिलांना सुद्धा शुभेच्छा देते.
मी शिक्षणाची ज्योत लावली. सर्व महिलांना आज पर्स घेऊन आपण बाहेर फिरायलो. खरं तर प्रत्येक स्त्रीने 8 मार्चला आपला सावित्रीबाई फुलेंना एकतरी फूल आणि आपल्या घरामध्ये तिची प्रतिमा असायला पाहिजे. आपण इकडं तिकडं मंदिरात जातो, पण सावित्रीबाई फुलेंचा एक फोटो ठेवून त्या दिवशी तिची आठवण, आज तिच्यामुळं आपण ऑफिसमध्ये पोहोचलो, अंतराळात पोहोचलो, प्रत्येक क्षेत्रात पोहोचण्याची आपल्याला, नाहीतर आपण घरामध्ये बंदिस्त राहिलो असतो. तिनं सगळ्या रूढींना हे करून पुढं नेण्याचं काम स्त्रीला सावित्रीबाई फुलेनं केलं. झाशीच्या राणींनी सुद्धा तसंच केलं. कल्पना चावलांनी अंतराळामध्ये हे करून प्रत्येक क्षेत्रात महिला काम करत आहेत. आणि आज मला असं वाटलं की मी प्रत्येक वेळेस जे बांगलादेशमधलं वगैरे पाहायला लागले, किती मुलींवर अत्याचार होतात, महिलांवर अत्याचार होतात, त्यासाठी महिलांनी आपल्या मुलांना संस्कार घडवले पाहिजे की बाळा, ही तुझी ही बहीण आहे, जी तू बाहेर इतका फिरतोस, कुठं जातोस, ही तुझ्या बहिणीसारख्या आहेत, असं हे संस्काराचे बोल त्यांना शिकवले पाहिजेत. मग म्हणजे कुठंतरी हा अत्याचार थांबल. आपण जर संस्कार चांगले दिले मुलांना की बाबा तू संध्याकाळी का जातोस, का हे करतोस, जेव्हा एखादी मुलीला जाताना आईवडील रोखतात की तू बाहेर जाऊ नको, तुला 9 वाजले, तसं आपण मुलांना सुद्धा हे 9-10 वाजले, तू घरी का आला नाहीस, मग जर आपण ह्या गोष्टींना बंधनं घातले तर कुठंतरी हा अत्याचार थांबण्यात येईल आणि मुलींवर अत्याचार होणार नाही. मुलंसुद्धा आपल्या बहिणीसारखंच समजतील. कुठंतरी संस्काराची ही धार दिली पाहिजे महिलांनी आपल्या मुलांना. जसं जिजाऊंनी शिवरायांना घडवलं तसंच बायकांनी सुद्धा आपल्या ह्या जिजाऊंनी, आता नवीन जिजाऊंनी तसे संस्कार आपल्या मुलाला दिले पाहिजे. जसं मुलींना आपण बाहेर जाऊ नको 10च्या नंतर, तू मुलगा आहेस तू बाहेर जा असं म्हणण्यापेक्षा तू पण थांब, काही गोष्टी तू बाहेरच्या मुली आहेत त्या त्यांना आपल्या बहिणीसारखं समज, असं समजावून सांगितलं पाहिजे. असे संस्कार दिले तर या गोष्टी, ह्या ज्या कलकत्त्यामध्ये कुठं कुठं घटना घडतात त्या घडणार नाहीत आणि त्या गोष्टींचा पण आपण मुजरा घेतला पाहिजे. आणि मी आज महिला दिन आहे, मला असं कुठंतरी वाटलं की आपण खूप मोठ्या मोठ्या महिलांचा सत्कार करतो आणि आज मी बरेच क्षण होते माझ्यासाठी जीवनामध्ये की पुष्पाताई आल्या, माझं ऑपरेशन झालं होतं तेव्हा पुष्पाताईने खरोखर माझी आई नसताना सुद्धा त्या आईची भूमिका बदलून त्यांनी मला गरम गरम करून खाऊ घातलं. त्याच्यामुळं पण मला असं कुठंतरी वाटलं आता ह्या पण राणीताई रोज आहो तुम्हाला ताप आली का, राहू द्या मग, हे मी एवढं काम करून देते, तुमचं हे करते. हे आपले नाते आहेत, हे आपण काम नाही, हे नाते आहेत. आणि मला कुठंतरी वाटलं की ह्यांचा आपण सत्कार करायचा एकदा तरी करूया जीवनातून. म्हणून मी आज ठरवलं की आपण सगळ्यांना, आम्ही शारदा ग्रुपच्या वतीनं सर्व महिलांनी ठरवलं की आपण ह्यांचा सत्कार करूया. म्हणून एवढे दोन शब्द बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद.